नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अगदी खुसखुशीत अशी मसाला भरलेली आणि लेयर्स असलेली ती म्हणजे मसाला वडी. तर चला जास्त काही न बोलता या रेसिपीला सुरुवात करायची आहे. सगळ्यात अगोदर इथे घ्यायचं आहे आपण सुकं खोबरं, ते सुद्धा मी इथे भाजून घेतलेलं आहे. अशा प्रकारे भाजायचं की अगदी ते हातावर घेतात अगदी कुस्करलं गेलं पाहिजे, म्हणून अशा प्रकारे मंद आचेवर छान भाजून घ्यायचं. त्याचबरोबर दोन मोठे चमचे तीळ सुद्धा अशाच प्रकारे भाजून घ्यायचे. आता तीळ आणि सुकं खोबरं आपण हातानेच चांगलं अगदी कुस्करून घ्यायचे. जर तुम्ही मिक्सरमध्ये टाकलं तर मात्र खोबऱ्याला लगेच तेल सुटू लागतं, म्हणून मिक्सरमध्ये न करता अशा प्रकारे हातानेच करायचे. आता गरम मसाले तुम्ही कोणताही टाकू शकता, मी इथे टाकलाय कांदा लसूण मसाला. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये टाकायचे हे आपण टाकायचे धणेपूड टाकायचे, नंतर टाकणार आहोत जरासा हिंग. हिंग टाकला गेला की आपण नंतर टाकायचं अर्धा चमचा असं जिरं. आता जिरं टाकल्यानंतर जराशी हळद टाकायची आणि त्याचबरोबर आपण टाकायचे इथे मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट. इथे सात आठ अशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या दहा बारा अशा आणि त्याचबरोबर जरासं आलं वाटायचं. अर्ध मिश्रण ह्याच्यात घालायचं आणि बाकीचं मिश्रण पिठामध्ये घालायचं. आपण जे पीठ मळणार आहोत चवीपुरतं मीठ घालायचंय. सगळं अगदी जिन्नस एक अगदी एक जीव झाली पाहिजे म्हणून व्यवस्थितरित्या अगदी मिक्स करून घ्यायचंय. छान असं व्यवस्थित मिक्स झालं की नंतर आपण त्याच्यावर टाकायची चांगली भरभरून कोथिंबीर टाका आणि कोथिंबीर टाकल्यानंतर हलक्या हाताने पुन्हा त्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता हे मिश्रण रेडी झालं, याला आपण बाजूला ठेवून पीठ मळायला घेऊया. पिठासाठी आपण इथे घ्यायचं आहे एक वाटी घ्यायचं आहे गव्हाचं पीठ, त्याचबरोबर अर्धी वाटी घ्यायचं आपण इथे बेसन आणि दोन चमचे घ्यायचे आपण तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ थोडंसं घातल्यानंतर काय होतं, खरपूसपणा येतो. आता मसाले टाकूया. लाल तिखट तुम्हाला जितकं हवं तितकं टाकायचं आहे, त्याचबरोबर टाकायची जराशी हळद. नंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत धणेपूड आणि हे सॉरी अगोदर मी तीळ टाकलेत आणि नंतर टाकायचे आपण त्याच्यामध्ये धणेपूड. आता हे सगळं झालं की त्याच्यामध्ये टाकायचं थोडासा ओवा हातावर कुस्करायचा आहे आणि हाही याच्यावरती घालायचं आहे. आता आपल्यामध्ये ओवाही आपला घातला गेला. नंतर आपण घालणार जी आपण पेस्ट ठेवली होती मिरची, आलं आणि लसणाची, ती घालायची याच्यावरती. जास्त घातली तरी हरकत नाही. चवीपुरतं मीठ घालायचे आणि नंतर टाकायची आपण त्याच्यावरती कोथिंबीर. सगळी जिन्नस घातली आहेत. आता पुन्हा याला व्यवस्थित अगोदर मिक्स करायचं. पण मिक्स करण्या अगोदर काय करायचं, थोडंसं तेल चांगलं गरम करायचं, जरासं थंड करायचं आणि याच्यामध्ये घालून सगळं काही अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं पीठ चांगलं मिक्स झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मात्र पाणी टाकताना अगदी थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ह्याला अगदी घट्ट असं अगदी पीठ मळून घ्यायचं आहे. जराही पातळ करू नका, नाही तर मग तो रोल आपला बरोबर होत नाही. म्हणून जितकं घट्ट असेल ना तितकं करा आणि त्याला जास्त वेळ अगदी झाकून पण आपण फक्त अगदी चार मिनिटं मी ठेवली होती, जास्त ठेवायची नाही, तर ते पीठ फुगलं तरी पण बरोबर बनणार नाही. आता एखादा गोळा आपण याच्यात उचलायचा आहे. अशा प्रकारे गोल केल्यानंतर आता एक मोठीशी आपण चपाती लाटून घ्यायची. पोळपाटावर लाटा किंवा कशावरही लाटा. मी इथे चॉपिंग बोर्ड घेतला कारण मोठी लाट मोठी आपण चपाती करणार म्हणून आता अशा प्रकारे आपण सगळे, आता इथे बघा मी इथे पीठ लावलेलं नाही आहे. जर तुम्हाला वाटतं मी पीठ घेतलं होतं पण त्याची गरज पडली नाही, कारण का पीठ आपलं अगदी घट्ट मळून घेतलं होतं. अशा प्रकारे चपाती अगदी मस्त अशी आपण लाटून छान अशी मोठीशी आकारात लाटून घ्यायची. आणि अशा आपली चपाती लाटली गेली आहे. आता आपण इथे मसाला लावायला लावायचे. आता मसाला आपण मधोमध अगदी व्यवस्थितरित्या छान असा आपण लावून घ्यायचे. अगदी जास्त प्रमाणात नाही, अगदी अगदी पसरून चांगला पातळ असा लावायचा, पण अशा प्रकारे लावला पाहिजे की अगदी तो खायलाही चांगला मिळाला पाहिजे. आणि थोडासा दाबून घ्यायचा, म्हणजे आपला रोल जो आपण गुंडाळणार आहोत अगदी व्यवस्थित होईल आणि नंतर मसाला बाहेर सुद्धा येणार नाही. आता हे गुंडाळायला सुरुवात करायची. गुंडाळताना प्रत्येक वेळा आपण दाबत राहायचे. अशा प्रकारे दाबत राहिल्यामुळे तो रोल अगदी व्यवस्थित घट्ट असा होतो. आणि अशा प्रकारे दोन्ही हाताने पुन्हा करून नंतर आपण काय करणार आहोत, त्याला आपण कापून घ्यायचे. आता बाजूच्या कडा कापण्यासाठी अगोदर सगळ्या सुरीला ना तुम्ही त्याला अगोदर थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे तुम्हाला कापताना काही त्रास होणार नाही. आणि नंतर अशा प्रकारे आपण थोड्याशा कडा बाजूच्या कापायच्या आणि नंतर तुकडे करून घ्यायचे. सगळे अशाच प्रकारे तुकडे मोठे लहान तुम्ही कशा प्रकारे करू शकता. आता हे सगळे तुकडे मी करून घेतलेले आहेत. आता या वड्या बघा अगदी मस्त झालेल्या आहेत, कुठेही लेअर्स तुटलेली नाही, सगळा मसाला चांगला भरला गेलेला आहे आणि अगदी मस्त अगदी आपल्या आपल्या तळालाही काहीही मसाला बाहेर निघणार नाही. आता हे वड्या सगळ्या मी करून घेतल्या. आता एखादी आपण अशा जाळीचं ताट घ्यायचं, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. स्टीमर असेल तर स्टीमर रेडी करा, पाणी उकळायला ठेवायचं. मी इथे कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. आणि हे जे वडी आहे आपण मसाले वडी आहे आपण आपल्याला वाफवून घ्यायची फक्त दहा मिनिटं, जितकी होते तितकी करून घ्यायची आणि अशा प्रकारे दहा मिनिटांसाठी त्याला वाफवून घ्यायचे. आता ही आपले मसाले वडी अगदी छान अशी दहा मिनिटं झालेली आहेत, मस्त अशी वाफवून घेतलेली आहेत. ते बाकीची जी आहे ती सुद्धा मी त्याच पद्धतीने करून घेणार आहे. बघा सगळ्या वड्या काढून घेतलेल्या आहेत, अगदी मस्त झालेल्या आहेत, तुम्हाला दिसतच असेल, हातावरती घेऊनही दाखवले, मस्त आपली मसाला भरलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, ते एक एक करून आपण ह्याच्यामध्ये ती वडी सोडायची आहे. आणि अगदी आता तळताना मात्र हे लक्षात ठेवायचं, अगदी त्याला मंद आचेवरती छान अगदी खरपूस होईपर्यंत अगदी आपण त्याला तळून घ्यायचं. इथे मला तळताना फक्त चार मिनिटं लागली होती. आता मस्त अशी आपली ही वडी तळली गेली, अशाच पद्धतीने सगळी वडी तळून घेणार आहे. आणि सगळे वडी मी अगदी व्यवस्थित या तळून घेतले, रंगही सुरेख आलाय, लेयर्स आलेले आहेत आणि मसाला कुठेही बाहेर निघालेला नाही. आता तुम्हाला तोडूनही दाखवते, अगदी मस्त खरपूस अशी झालेली आहेत बघा. तर अशाच प्रकारे तुम्ही नक्की करून पाहायचे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्कीच सांगायचे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकाकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये. पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.